केली जाते.
काळीमा फासणारी अशी घटना आहे. एकीकडे सभागृहामध्ये बहुमत प्राप्त झालं, त्या बहुमताच्या जोरावर बोलत असताना मुख्यमंत्र्यांची भूमिका ही लोकशाहीवादी असते. ते सांगतात की जरी आम्ही बहुमतात आहोत तरी या ठिकाणी आम्ही विरोधी पक्षाला न्याय देऊ, त्यांना सोबत घेऊन maharashtra राज्याचा विकास करू. आज जेव्हा त्यांच्या युवा मोर्चाच्या लोकांनी प्रदेश काँग्रेस कमिटीचं कार्यालय त्यावर दगडफेक केली, तोडफोड केली, शाई फेकली, याला काय हे मिळून काम करण्याचं तंत्र समजायचं आम्ही? यालाच राज्याचा विकास समजायचा? यालाच मुख्यमंत्री ज्या पद्धतीचं आवाहन विरोधी पक्षाला करतायत ते समजायचं? हे काय लोकशाहीला मानणारं कृत्य आहे का? हे संविधानात हे कृत्य बसतं का की विरोधी पक्षाचं आवाजच दाबायचं? केवळ आवाज नाही दाबायचा, त्यांना जमीनदोस्त करण्याचा प्रयत्न करायचा, हे न शोभा देणारं आहे, हे लोकशाहीच्या विरुद्ध आहे, त्याचा या ठिकाणी निषेधच होणार आहे.
भाजप आमदार विक्रमसिंह पाचपुते म्हणतात की जशास तसं उत्तर देण्याची वेळ आलेली आहे, टिट फॉर टॅट.
अरे ईंट का जवाब पत्थर से देना हमें भी आता है, लेकिन जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घर पे पत्थर नहीं मारा करते.
सर, कर्नाटकचे जे आपले काँग्रेसचे आमदार आहेत त्यांच्या वक्तव्याबद्दल आपली काय भूमिका आहे? त्या ज्या प्रकारे बोलतायत की mumbai केंद्रशासित करायला पाहिजे जर बेळगाव केंद्रशासित करायचं असेल तर. नितीनजी, नितीनजी, तुमची प्रतिक्रिया पाहिजे.
काँग्रेसचे नेते नितीन राऊत यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. या संपूर्ण घटनेचा आम्ही निषेध करतो असं राऊतांनी म्हटलेलं आहे.
Zee 24 Taas.